नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 12वीत राज्यशास्त्र या विषयाचा चौथ्या प्रकरणाचा अभ्यास पूर्ण केला आणि पाचव्या प्रकरणाला आज सुरुवात करत आहोत. पाचवं प्रकरण आहे समकालीन भारत सुशासन. ही संकल्पना, सुशासनाची संकल्पना आपल्याला अभ्यासायची आहे. या प्रकरणात आपण जागतिकीकरणाच्या बदलत्या काळात लोकप्रशासनाच्या बदलत्या स्वरूपाशी संबंधित सुशासन आणि नागरिक केंद्रित प्रशासन या संकल्पनांची चर्चा करणार आहोत. आपण काही प्रश्नांनी सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी शासन म्हणजे काय, प्रशासन म्हणजे काय, नागरी जीवनात प्रशासनाची भूमिका काय असते, नागरिकांनी प्रशासनात सहभाग घ्यावा का आणि तो कसा घ्यावा, या काही प्रश्नांची माहिती अभ्यासणार आहोत. आपण नागरिक म्हणून प्रशासकीय यंत्रणेच्या दैनंदिन संपर्कात येतो. नागरिक म्हणून प्रशासकीय यंत्रणेच्या दैनंदिन संपर्कात येत असतो. उदाहरणार्थ जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला घेणे, Aadhaar card, PAN card, ration card किंवा उत्पन्नाचा दाखला किंवा शेतकरी असल्याचा दाखला, रहिवासी असल्याचा दाखला, असे विविध दाखले आपल्याला घ्यावे लागतात. किंवा रस्त्याची दुरुस्ती होणे, रस्त्याची दुरुस्ती न होणे, कचरा उचलला न जाणे, अशा प्रकारच्या स्थानिक प्रशासनाच्या विरोधातील तक्रारी असू शकतात. या संदर्भात देखील आपला शासनाशी प्रशासनाशी संपर्क येत असतो. मग नागरिकांच्या विविध प्रकारच्या मागण्या आणि गरजा यांची पूर्तता करताना प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे प्रतिसाद देते? काय, नागरिकांच्या विविध प्रकारच्या मागण्या आणि गरजा यांची पूर्तता करताना प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे प्रतिसाद देते यावर प्रशासनाचे यश अपयश अवलंबून असते. कशा पद्धतीने प्रशासकीय यंत्रणा दाद देते, साथ देते, यश अपयश त्याच्यावर अवलंबून असते. 1980 पासून प्रशासकीय संस्थांच्या कामगिरीवर भर दिला जाऊ लागला. प्रशासनाने योग्य प्रकारे कामगिरी करावी यासाठी त्यांना उत्तरदायित्व, जबाबदारी, पारदर्शकता, नागरिकांचा अभिप्राय जाणून घेणे अशा बाबी लोकप्रशासनाच्या संस्थांमध्ये लागू केल्या.
जाण्याची आवश्यकता भासली. या लागू कराव्या लागल्या. काय? उत्तरदायित्व, जबाबदारी, पारदर्शकता, नागरिकांचा अभिप्राय जाणून घेणे अशा बाबी लोक प्रशासनाच्या संस्थांमध्ये लागू केल्या जाण्याची आवश्यकता भासली. राज्य संस्थेची नागरिकांप्रती कोणती जबाबदारी असते? आपण इयत्ता 11वीमध्ये आपण लोकप्रशासनाच्या भूमिकेविषयी चर्चा केली आहे. यामध्ये लोकप्रशासनाच्या दोन प्रकारच्या भूमिकांविषयी चर्चा केली होती. एक आहे जी लोकप्रशासनाकडे मर्यादित भूमिकेतून पाहते, ज्याला पोस्ट डॉकोर्ब POSDCORB म्हणतात, आणि दुसरी व्यापक भूमिकेतून शासनाच्या तिन्ही शाखांचा विचार करते, तेही आपण पाहिलं आहे. या ठिकाणी आपल्याला विकास प्रशासनाच्या संकल्पनांमुळे लोकप्रशासनाच्या पारंपरिक भूमिकेत कसा बदल घडून आला, पोस्ट डॉकॉर्ब जी होती त्यामध्ये कसा बदल घडून आला हे आपण मागच्या प्रकरणात 11वीत शिकलो आहे. विकासाभिमुख प्रशासनानुसार लोकप्रशासनातील नागरिकांची भूमिका महत्त्वाची असते हेही आपण त्या ठिकाणी शिकलो आहे. आज शासनाव्यतिरिक्त अनेक बिगर शासकीय घटक, स्वयंसेवी संस्था या लोकप्रशासनासाठी सहाय्यकारी भूमिका बजावताना दिसत आहे. शासनाव्यतिरिक्त बिगर शासकीय घटक जे आहे किंवा स्वयंसेवी संस्था या लोकप्रशासनासाठी सहाय्यकारी भूमिका बजावताना दिसत आहे. लोकप्रशासनातील शासकीय संस्था, बिगर शासकीय संस्था यांच्या अशा सहकार्यात्मक प्रयत्नाचे वर्णन म्हणजे प्रशासन होय. काय प्रशासन म्हणजे काय? लोक प्रशासनातील शासकीय संस्था आणि बिगर शासकीय संस्था यांच्या अशा सहकार्यात्मक प्रयत्नाचे वर्णन म्हणजे प्रशासन होय. हा लोक प्रशासनाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोन आहे. म्हणजेच प्रशासन ही शासनापेक्षा व्यापक संकल्पना आहे. प्रशासन काय आहे? शासनापेक्षाही व्यापक संकल्पना आहे. यामध्ये शासनाच्या केवळ औपचारिक शाखाच नाही, म्हणजे कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, नोकरशाही औपचारिक शाखा आहे. प्रशासनाच्या केवळ औपचारिक शाखाच नाही तर अनौपचारिक शाखा म्हणजे बिगर राजकीय संस्था, बिगर शासकीय संस्था, नागरी समाज, खाजगी संस्था यांचाही समावेश केला जातो. प्रशासनाच्या संकल्पनेचे उद्दिष्ट नागरिकांवर लक्ष केंद्रित करून सार्वजनिक संस्थांची कामगिरी सुधारणे हे आहे.
काय? प्रशासनाच्या संकल्पनांचे उद्दिष्ट नागरिकांवर लक्ष केंद्रित करून सार्वजनिक संस्थांची कामगिरी सुधारणे हे प्रशासनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता या ठिकाणी आपण उत्पत्ती आणि अर्थ पाहू सुशासनाचा. 1990च्या दशकात जगभरात अनेक बदल झाले. त्यातील काही महत्त्वाचे बदल जे आहेत ते पुढील प्रमाणे. पहिला, या ठिकाणी तीन बदल घेतलेले. पहिला बदल काय? जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण. जागतिक अर्थव्यवस्थेचं काय झालं? जागतिकीकरण झाले. जागतिकीकरणाचे अनेक पैलू आहेत. पहिला अ जो आहे, दूरसंचार क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळे इंटरनेट, मोबाईल संपर्क यंत्रणा, TV यात विकास झाला आणि सोशल नेटवर्किंग साईटमुळे तत्काळ संपर्क करता येऊ लागला आणि प्रशासकीय यंत्रणेत पारदर्शकता आली. काय झालं? दूरसंचार क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळे इंटरनेट, मोबाईल संपर्क यंत्रणा, TV यात विकास झाला आणि सोशल नेटवर्किंगमुळे तत्काळ संपर्क करता येऊ लागला आणि प्रशासकीय यंत्रणेत पारदर्शकता आली. दुसरं ब जो आहे, आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध बदलले. व्यापार आणि गुंतवणूक यावर भर दिला गेला आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय निधी पुरवणाऱ्या संस्थांचे महत्त्व वाढले आहे. त्यानंतर दुसरं जे आंतरराष्ट्रीय संस्था कोणत्या, या ज्यांचं महत्त्व आज वाढलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, आशियाई विकास बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र बालकांसाठीचा आकस्मिक निधी इत्यादी आंतरराष्ट्रीय निधी पुरविणाऱ्या संस्थांचा प्रभाव आज वाढला आहे. या निधी पुरवणाऱ्या संस्थांनी तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या धोरणावर प्रभाव टाकला. या संस्थांना मदत देणाऱ्या राष्ट्रांच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा हव्या होत्या. काय? या संस्थांना मदत देणाऱ्या घेणाऱ्या देणाऱ्या नाही तर मदत घेणाऱ्या राष्ट्रांच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा हव्या होत्या आणि त्या सुधारणा यासारख्या संस्थांनी, आंतरराष्ट्रीय संस्थांनी घडवून आणल्या. तिथल्या त्या तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या धोरणावर प्रभाव टाकला आणि या संस्थांना मदत घेणाऱ्या राष्ट्रांच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा घडवून आणल्या. तिसरा घटक जो आहे, 19व्या शतकात जगभरात जे बदल झाले त्यातला बदल बिगर राजकीय अभिकर्ते, यामध्ये संस्था, स्वयंसेवी संस्था, बिगर राजकीय संस्थांनी लोकप्रशासनात मोठी भूमिका बजावण्यास सुरुवात केली. बिगर राजकीय अभिकर्ते यात स्वयंसेवी संस्था आणि बिगर शासकीय संस्थांनी लोकप्रशासनात मोठी भूमिका बजावण्यास सुरुवात केली. या बदलामुळे लोकप्रशासनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. असे लक्षात आले की लोकप्रशासनातील पारंपरिक दृष्टिकोन नागरिकांच्या गरजा भागवण्यास पुरेसे ठरत नाही. त्यामुळे लोकप्रशासनाकडे प्रशासन म्हणून बघण्याच्या दृष्टिकोनात बदल झाला. लोकप्रशासनाच्या पारंपरिक दृष्टिकोनापासून झालेली ही फारकत होती. दप्तर दिरंगाई, लालफितीचा कारभार आणि भ्रष्टाचार ही वैशिष्ट्ये असलेल्या पारंपरिक कालबाह्य आणि महाकाय लोकप्रशासनात सुधारणा घडून आली. आणि त्या जागी काय आलं? प्रतिसाद देणारे, जबाबदार, सहभागास वाव देणारे आणि समतेवर आधारित असे लोकप्रशासन निर्माण करणे असा त्याचा हेतू होता. हा नवा दृष्टिकोन सुशासन म्हणून ओळखला जातो. हा नवा दृष्टिकोन जो आहे तोच सुशासन आहे. काय? प्रतिसाद देणारे, जबाबदार, सहभागास वाव देणारे आणि समतेवर आधारित असे लोकप्रशासन निर्माण करणे असा त्यांचा हेतू होता आणि हाच नवा दृष्टिकोन होता. हा नवा दृष्टिकोन सुशासन म्हणून ओळखला जातो. हा दृष्टिकोन राज्यसंस्था आणि नागरी समाज यांच्यातील आंतरसंबंधाचा विचार करतो. हा दृष्टिकोन प्रशासन हे नियमांनी बांधलेले न राहता ते नागरिक केंद्रित होण्याची गरज प्रतिपादित करते. अशा पद्धतीने 19व्या शतकात 1990च्या दशकात जगभरात अनेक बदल झाले. त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. यात जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण झाले. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहे त्या संस्थांनी प्रभाव टाकला आणि तिसऱ्या जगातील राष्ट्रात सुधारणा घडून आणली. आणि तिसरं जे आहे बिगर राजकीय अभिकर्ते, स्वयंसेवी संस्था आणि बिगर शासकीय संस्थांनी लोकप्रशासनात महत्त्वाची भूमिका बजावली आणि या ठिकाणी सुशासन व्यवस्था निर्माण करण्यास प्रेरणा दिली. आज या ठिकाणी इथपर्यंत पाहिलं. आता पुढच्या तासाला आपण सुशासनाची मूल्य काय आहे त्याबाबत माहिती पाहू.